रील स्टार मित्रांनो, तुम्हीही रील्समधून एकमेकांना शिव्या देत असाल तर तुम्हाला आत्ताच सावध होण्याची गरज आहे, कारण पोलीस प्रशासनाने याबाबत कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. नुकतेच इचलकरंजी येथील तीन प्रसिद्ध रील स्टार यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने ताब्यात घेतले. इचलकरंजी येथील रील स्टार विश्ल्या उर्फ विशाल बांगोरी, नारू उर्फ निवृत्ती परीट, बाल्या उर्फ बालाजी लांडगे हे तिघे नेहमी रील्स बनवत असतात. रील्समध्ये ते नेहमी एकमेकांना शिवराळ भाषेचा वापर करत असतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल केले आहेत. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने या तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करत पुन्हा असे व्हिडिओ न बनविण्याच्या सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे तुम्हीही अशा प्रकारे शिवराळ भाषेचा वापर करून व्हिडिओ बनवत असाल तर आत्ताच सावध व्हा, नाहीतर पोलिसांचा हात तुमच्यापर्यंतही पोहोचायला वेळ लागणार नाही.
तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव विश्ल्या उर्फ विशाल बंगोरी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव नारू उर्फ निवृत्ती परीट, राहणार इचलकरंजी.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव बाल्या उर्फ बालाजी डांगे, मी राहणार इचलकरंजी. तर आम्हाला आज LCB Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण यांनी आम्हाला इथं घेऊन आलेले आहेत आणि यांनी आम्ही जे सोशल मीडियावर ज्या शिव्या देऊन व्हिडिओ वगैरे बनवतो त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली समज दिलेली आहे आणि यानंतर इथून पुढे आम्ही असे काही व्हिडिओ करणार नाही आणि तुम्ही सुद्धा असे काही व्हिडिओ करू नका ही विनंती.